भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी, तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा, परी तू आम्हा करांची विठू माऊली.
जर पोलीस स्टेशनच्या माध्यमातून या नराधमाला जर नाही आणता आलं तर आम्ही कायदा हातात घेऊन आम्ही त्या नराधमाला उचलून आणू आणि आमच्या हिशोबाने न्याय मिळवून घेऊ.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अश अर्वाच्य भाषेत जे वाक्य उच्चारलेले आहे, आम्ही त्याचा सर्वात पहिले निषेध करतो.
महाराष्ट्र. काल भूषण पाटील नामक एका नराधम व्यक्तीने जे व्हिडिओ फेसबुक व्हिडिओच्या माध्यमातून भारताचे संविधान प्रणेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी जे वक्तव्य केलं, अपशब्द काढलेत आणि तसेच भुसावळ शहरातील एका महिलेविरुद्ध त्यांनी जी अश्लील भाषा वापरली याच्या निषेधार्थ आम्ही आज पोलीस स्टेशनला कारवाईसाठी एक अर्ज दिलेला आहे. जर पोलीस स्टेशनच्या माध्यमातून या नराधमाला जर नाही आणता आलं तर आम्ही कायदा हातात घेऊन आम्ही त्या नराधमाला उचलून आणू आणि आमच्या हिशोबाने न्याय मिळवून घेऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. काल एका व्यक्तीने सकाळी रात्रीच्या सुमारास एक व्हिडिओ पोस्ट केला होता लाईव्ह. तो सकाळी आम्हाला साडेसहा वाजता जेव्हा फेसबुक आम्ही उघडला त्यानंतर आम्हाला तो व्हिडिओ दिसला, तर त्यात त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अश अर्वाच्य भाषेत जे वाक्य उच्चारलेले आहे आम्ही त्याचा सर्वात पहिले निषेध करतो. त्यानंतर त्यांनी जे आमचे महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री आहे त्यांच्याबद्दल जे वक्तव्य केलेलं आहे त्यांच्याबद्दल या त्यांच्या फॅमिलीबद्दल त्याचा पण आम्ही निषेध करतो आणि त्याला लवकरात लवकर कडक शिक्षा व्हावी हे आम्ही आमचे भुसावळचे बाजारपेठ जे साहेब आहेत त्यांच्याकडून आम्ही अपेक्षा करतो. आणि त्यानंतर आम्ही जे फेसबुक लाईव्ह त्यांनी केलं होतं, आम्ही त्यांच्या फॅमिलीचे मेंबर जे आहे किरण सावकरे, चेतन सावकरे यांना ती लिंकही शेअर केली होती आणि यांना ता ताबडतोब साहेबांना सांगून याच्यावर कारवाई करण्यात यावी ही आम्ही त्यांना विनंती केली होती. तरी या संदर्भात सर्वात पहिले लवकरात लवकर शहरा बाजारपेठतर्फे कारवाई करण्यात यावी ही नम्र विनंती.
विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला.
वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला.
ये दादा मनान साधा बोला, समाज कार्याची आवड त्याला. दादा मनान साधा बोला, समाज कार्याची आवड त्याला. आमच्या रवींद्र पाटील दादांची अदाही न्यारी न साकी गाव भुसावळ तालुक्यात भारी न. आमच्या रवींद्र पाटील दादांची अदाही न्यारी न साकी गाव भुसावळ तालुक्यात भारी.
रवींद्र पाटील दादाची अदाही न्यारी न साकीगाव भुसावळ तालुक्यात भारी. आमच्या रवींद्र पाटील दादाची अदाही न्यारी न साकीगाव भुसावळ तालुक्यात भारी.
शहनशाह बादशाह शेरे दिल आमचा नेता, मेहरबान कदरदान संग दिल आमचा जेता.
शहनशाह बादशाह शेर दिल आमचा नेता, मेहरबान कदरदान संग दिल आमचा नेता.
तो पत्ता करतो गुल, हो, हो, तो पत्ता करतो गुल पॉवरफुल. हाय आमचा नेता लई पॉवरफुल.
हाय आमचा नेता लई पॉवरफुल.
ठासून नाही रे ठासून आला, भल्या भल्यांचा वांदा केला. ठासून नाही रे ठासून आला, भल्या भल्यांचा वांदा केला.
खेल खेलेगा खिलाड़ी और साफ रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा. गोली गोली चलेगी, गोली पे गोली चलेगी, हाँ गोली गोली चलेगी, गोली पे गोली चलेगी. बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा. गोली गोली चलेगी, गोली पे गोली चलेगी, हाँ गोली गोली चलेगी, गोली पे गोली चलेगी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.